हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 3 जानेवारी 2026च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर 3 जानेवारी 2026च्या चालू घडामोडी. तर पहिली बातमी आहे, मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या नेतृत्वाखाली गुजरातमधील गांधीनगर येथील गिफ्ट सिटी येथे भारतीय कृत्रिम बुद्धिमत्ता संस्थाची स्थापना केली जाईल. पहिल्यांदाच भारतीय सैन्याचा एक विशेष प्राणी पथक 2026च्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये सहभागी होईल, ज्याचे नेतृत्व कॅप्टन हर्षिता करतील. पुढे पाहूया, महिला T20मध्ये दीप्ती शर्मा सर्वाधिक विकेट घेणारी गोलंदाज ठरली आहे. पुढे पाहूया, दुबई येथे झालेल्या जागतिक क्रीडा परिषदेत नोवाक जोकोविच यांना जागतिक जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुढे पाहूया, लव अगरवाल यांची विदेश व्यापार महासंचालनालयचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारत सरकारने मार्केट ॲक्सेस सपोर्ट ही योजना एक्सपोर्ट प्रमोशन मिशन अंतर्गत सुरू केलेली आहे. पुढे पाहूया, कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्याच्या पुनरावलोकनासाठी आठव्या राज्य वेतन आयोग स्थापन करण्याची घोषणा करणारे आसाम हे भारतातील पहिले राज्य बनले आहे. आसामचे मुख्यमंत्री आहेत हेमंता बिस्वा सरम. पुढे पाहूया, दरवर्षी 2 जानेवारी रोजी जागतिक अंतर्मुखी दिन साजरा केला जातो. पुढे पाहूया, दिल्ली सरकारने दिल्ली जनविश्वास विधेयक 2026ला 30 डिसेंबर 2025 रोजी मंजुरी दिलेली आहे. पुढे पाहूया, मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी गोव्याच्या तिसऱ्या जिल्ह्याची अधिकृत घोषणा केली असून या नवीन जिल्ह्याचे नाव कुशावती असे आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.